SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र माथाडी कामगार जनरल संघटना यांच्या पुढाकाराने PNP associate येथील कामगारांच्या पगारात वाढ. सविस्तर वृत्त असे, सातपूर औद्योगिक वसाहतीतील PNP associate येथील कामगारांना आज 5,000 रुपयाची पगारवाढ झाली. याच अनुषंगाने कामगारांनी आणि युनियन पदाधिकाऱ्यांनी एकमेकांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला. महाराष्ट्र माथाडी कामगार युनियनचे सर्वेसर्वा सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, संजय गायकर यांच्या पुढाकाराने पगारवाढ झाल्याने कामगारांनी आनंदोत्सव साजरा केला. याप्रसंगी कंपनी व्यवस्थापनाने पगारवाढीच्या करारावर सह्या केल्यात. यावेळी बोलताना कंपनी व्यवस्थापक व संचालक जोगेंद्र सर यांनी अधिक माहिती दिली.
निर्णय का ऐसा है, कुछ हमारी दिक्कत थी, लेकिन दिक्कत से हम निकलेंगे और हम नहीं चाहते कि किसी को कोई नुकसान हो। और तनख्वाह बढ़ा, सैलरी बढ़ने में नाना भाई का, भूषण भाई का और हमारे नवनीत जी हैं, शेखर जी हैं, सबका बहुत बड़ा योगदान है। और इन सब लोगों के लिए नाना भाई और भूषण भाई बहुत कुछ कर रहे हैं और मुझे उम्मीद है हमेशा ऐसा करते रहेंगे।
तर महाराष्ट्र माथाडी जनरल कामगार युनियनचे अध्यक्ष संजय गायकर यांनी व्यवस्थापनाचे आभार मानले.
प्रकाशजी लोंढे साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि आपले चिटणीस दीपक नाना लोंढे आणि भूषणभाई यांच्या समन्वयाने मॅनेजमेंटबरोबर जी बोलणी झाली, त्याच्यात कामगारांच्या प्रामाणिकपणे काम करण्याच्या हेतू पाहून मॅनेजमेंटने आजची पगारवाढ केलेली आहे. आणि याच्यामध्ये दीपक नानांचा मुसद्दीपणा जास्त आहे आणि कामगारांचं प्रामाणिकपणे काम करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं आम्ही या मॅनेजमेंटला धन्यवाद देतो युनियनतर्फे.
तसेच PL group Maharashtra राज्य संस्थापक भूषण लोंढे यांनीही कामगारांना पगारवाढीबद्दल शुभेच्छा दिल्यात.
PNP असोसिएटचं मनपूर्वक आभार मानेल व जे आज काही माझ्या कामगारांनी प्रामाणिकपणा दाखवून आणि ज्या PNP असोसिएट्सनी जो यांच्यावरती भार टाकला आहे कामाचा व त्यात पगार वाढली म्हणजे त्यांचं कामही वाढलं आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि इथून पुढे हे प्रामाणिकपणे काम करत राहतील ही अशी मी ग्वाही देतो आणि सर्वांचं धन्यवाद.
तर येथील कामगार यांनी युनियन पदाधिकाऱ्यांचे आणि कंपनी व्यवस्थापनाचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
प्रेरणास्थान म्हणजे नानाजी लोंढे यांनी नेहमीप्रमाणे म्हणजे ज्या आमच्या अडचणी असलेल्या आहे ते सोडवलेले आहे आणि आत्ताही आमची जी 5,000नी वाढ झालेली आहे त्याच्यात आम्ही म्हणजे पुरेपूर आनंदी आहे.
या प्रसंगी कंपनी व्यवस्थापनाचे सर्व कर्मचारी आणि पदाधिकारी उपस्थित होते. तसेच यावेळी दीपक नानाजी लोंढे, भूषण लोंढे, संजय गायकर, संतोष पवार, नाना जाधव, बाळासाहेब उजगरे, विकी गायकवाड, मंगेशभाऊ वाघमारे, रविमामा पालवे, ज्वाला प्रसाद, संदीप वानखेडे यांसह महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी आणि PNP असोसिएटचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.